नमस्कार, मी अनिता, ANITAS FOOD BASKETमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथं बघतोय पोकळ्याची भाजी. लाल पोकळ्याची भाजी निवडायची कशी ते बघूया. ही भाजी घेतानाच मी कोवळी घेतलेली आहे, फक्त मुळं काढलेली आहेत आणि जेवढे त्याचे धागे काढता येईल तेवढे आपल्याला धागे काढून घ्यायचे. धागे काढून झाल्यानंतर अशीच ही चिरून घेतली तरी सुद्धा चालते किंवा याचे आता स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे याचे तुकडे करून घेतले तरी सुद्धा चालतात. अशाच पद्धतीने मी बाकीची सुद्धा भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडताना जेवढा भाजीचा देठाचा कोवळा भाग आहे तेवढा सगळा भाग घ्यायचा. कधी कधी पानावर अशी अंडी असलेली दिसतात, तर ती पानं मात्र अगदी आवर्जून बाजूला काढून टाकायची आहेत. मी स्क्रीनवर तुम्हाला जवळून दाखवत आहे. भाजी निवडताना पानावर कुठं अळी नाही ना हे पाहायचं आहे. सगळी भाजी निवडून झाल्यानंतर रात्री एका बुट्टीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दहा मिनिटं भाजी भिजत घातली होती, म्हणजे माती जी असेल ती सुटून पाण्यात तळाशी जाऊन बसेल आणि नंतर गाळणीवर गाळून एक कोरड्या कापडावर रात्रभर पसरून झाकून ठेवलेली होती. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही सुकलेली भाजी आपण चिरायला घेऊया. भाजी विळीवर सुद्धा चिरून घेऊ शकता किंवा निवडतानाच बारीक बारीक देठाचे तुकडे करून घेतला तरी सुद्धा चालेल. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी काम सोपं होण्यासाठी कात्रीने चिरून घेत असते. याच्यामुळे काम पटपट होते आणि सोपे होते. या भाजीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K आणि खूप फायबर असल्यामुळे तब्येतीसाठी ही भाजी एकदम चांगली आहे. या पालेभाजीमुळे शरीरातील रक्तातील साखर नियंत्रित केली जाते. फोडणी कशी करायची ते बघूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. या भाजीसाठी थोडं तेल जास्त ठेवलं तर भाजीला चव जास्त चांगली येते. अर्धा टीस्पून मी मोहरी घातलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडू दिली आहे. त्यानंतर जिरे घातले आणि दोन मिरची स्लिट करून घालायची आहे. सोबतच पाव टीस्पून हिंग घातलेला आहे. मिरची इथं चांगली परतून घ्यायची आहे. मिरची अजिबात करपू द्यायची नाही. लगेचच यावर आपल्याला निवडलेली भाजी घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर लसूण घाला, नाही आवडत असेल, नसाल खात तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. सगळी भाजी घालून झाल्यानंतर दोन मिनिटं परतून घ्यायची, मगच नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. भाकरीबरोबर ही भाजी खूपच जास्त छान लागते. या भाजीमुळे तोंडाला खूप छान चव येते, म्हणून आजारपणामध्ये पोकळ्याची भाजी आणि भाकरी अगदी आवर्जून दिली जाते.
या भाजीच्या देठामध्ये भरपूर रस असल्यामुळे या भाजीला वरून पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आणि जास्त शिजवायची सुद्धा नाही, नाहीतर ह्या भाजीचा लाल देठांचा रंग बदलून अगदी फेंट होतो आणि तशी भाजी खायला चांगली सुद्धा वाढ लागत नाही. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आवडत असेल तर फोडणीमध्ये लसूण घातला तरी सुद्धा चालेल. भाजी शिजताना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे रस सुटतो, तो पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवायची आहे. इथं माझी पोकळ्याच्या भाजीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.